नमस्कार, सरिताच्या स्वयंपाकघरात आज आपण मस्त कुरकुरीत गाड्यावर मिळतो ना त्यापेक्षा भारी मसाला डोसा कसा करायचा ते बघणार आहोत. असा मस्त कुरकुरीत डोसा अजिबात तव्याला चिकटू नये म्हणून मस्त टिप्स तर सांगणारच आहेत, त्यासोबत तो आतला मसाला असतो ना बटाट्याचा, तो सुद्धा एकदम परफेक्ट कसा करायचा ते सुद्धा आपण बघणार आहोत. तुम्ही घरात कोणाला खायला दिलं तर त्यांना वाटेल अरे बाहेरूनच ऑर्डर केलं की काय, इतकं भारी लागतं. त्यामुळे व्हिडिओला लाईक नक्की करा. सुरुवात करूयात. तर पहिल्यांदा आपल्याला डोसा करण्यासाठी ते बॅटर करून घ्यायचं आहे, म्हणजे डोशाचं बॅटर करून घ्यायचं आहे. त्यासाठीचं साहित्य आणि प्रमाण काय घ्यायचं ते आधी सांगते. तर इथं आपण घेतलेत तीन वाट्या तांदूळ जे जुने असावेत. तीन वाट्या तांदळासाठी लागेल एक वाटी गोटा उडीद डाळ, पाव चमचा मेथी दाणा आणि एक वाटी साधे कांद्या पोह्यासाठीचे पोहे. आता पहिल्यांदा एका मोठ्या भांड्यामध्ये घेऊयात तांदूळ, उडीद डाळ आणि याला दोन ते तीन वेळा स्वच्छ धुवून घेऊ. तांदूळ आणि डाळ स्वच्छ धुतले, यामध्ये घालूयात मेथी दाणे, यावर भरपूर पाणी घालू आणि याला सहा ते सात तास भिजत ठेवू. तर इथं आपण डाळ तांदूळ भिजायला घातले, पण जर थंडीचे दिवस असतील किंवा पावसाळा आहे, हवेमध्ये गारवा आहे, तर काय होतं, हे पीठ फर्मेंट होत नाही अगदी पाहिजे तसं, कारण त्याला उबदारपणा लागतो ना. तर अशा वेळी आपण काय करू शकतो, डाळ तांदूळ भिजत घालताना हलक्या कोमट पाण्यामध्ये भिजू घाला. गरम पाणी घ्यायचं नाही, हलकं कोमट पाणी घ्यायचं, म्हणजे त्यामध्ये ते उबदारपणा राहतो. आणि शक्यतो करून सकाळी लवकर भिजू घालायचे, म्हणजे एक संध्याकाळी तीन चार वाजेपर्यंत ते चांगले भिजतात आणि मग जितकं लवकर आपण वाटतो तितका जास्त वेळ त्याला फर्मेंटेशनसाठी मिळतो. इथं मी सकाळी आठ वाजता हे डाळ आणि तांदूळ भिजायला घातलेत, याला सहा ते सात तास भिजू देऊ. आता संध्याकाळचे सहा वाजलेले आहेत, डाळ तांदूळ बघा मस्त भिजलेले आहेत. आता यावेळी आपल्याला काय करायचंय, आपण जे पोहे घेतले होते ना त्यांना स्वच्छ धुवायचं. पोहे स्वच्छ धुतले की भिजवलेल्या पोहे डाळ आणि तांदळामध्ये मिसळून घ्यायचे आणि आता याला एकत्र करू आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडं थोडं डाळ तांदूळ काढून घेऊ आणि यामध्ये डाळ भिजलेलंच थोडंसं पाणी घालू आणि याला एकदम बारीक वाटून घेऊ. तर डाळ तांदूळ वाटून घ्यायचे आणि हे एका मोठ्या भांड्यामध्ये काढून घेऊ. तर सगळे जिन्नस असे बारीक वाटून काढले आणि हे बघा एकदम मस्त बारीक वाटले. आता याला हातानेच दोन ते तीन मिनिटांसाठी चांगलं फेटून घेऊयात. याला मी चांगलं फेटून घेतलं. आता याच्यावर झाकून याला सकाळपर्यंत आंबवण्यासाठी ठेवून देऊ. आता बऱ्याचदा काय होतं, आपण सगळं प्रमाण सेम घेतो, पण बरेच जण म्हणतात की इडली फुगतच नाही किंवा ते नीट आंबलच जात नाही. तर सगळं प्रमाण आपण व्यवस्थित घेतलं तर, आणि जर समजा डाळ तांदूळ वाटताना पाणी जास्त वापरलं तर पीठ पातळ होतं आणि इडली चपटी होते. किंवा तुम्ही पीठ करताना व्यवस्थित पाणी वापरले पण इडलीचं पीठच करताना खूप पातळ केलं पाणी घालून तरीसुद्धा इडली चपटी होते. दुसरी टीप म्हणजे जेव्हा आपण हे बॅटर तयार करतो त्याला हाताने चांगलं फेटायचं, एक दोन तीन मिनिटं फेटलं आणि मग आंबवण्यासाठी ठेवलं की पीठ छान हलकं फुलकं होतं आणि इडली अगदी तशीच होते किंवा डोसासुद्धा छान कुरकुरीत होतो. आणि तिसरी टीप म्हणजे जेव्हा आपण हे पीठ आंबवण्यासाठी ठेवतो ते उबदार ठिकाणी ठेवणं गरजेचं आहे. थंडी किंवा पावसाळ्यामध्ये जेव्हा हवेत गारवा असतो त्यावेळी जर उबदारपणा नसेल तर याला उबदार जागी ठेवायचं. मग तुम्ही बंद मायक्रोवेव्हमध्ये ते भांडं ठेवून देऊ शकता किंवा तुमच्याकडे मायक्रोवेव्ह नाही आहे तर काय करायचं, तवा गरम करायचा, थोडासा गरम झाला की त्याच्यावर एक जाड कॉटनचा कपडा अंथरायचा, त्यावर हे भांडं ठेवायचं, भांड्यावर झाकण ठेवायचं आणि तोच कपडा त्या भांड्याला गुंडाळून ठेवायचा, म्हणजे तिथं उबदारपणा तयार होतो आणि थंडीमध्ये सुद्धा पीठ चांगलं आंबलं जातं. तर इकडे आपण हे पीठ संध्याकाळीच आंबवण्यासाठी ठेवलं होतं आणि दुसऱ्या दिवशी सकाळी पीठ बघा मस्त छान आंबलेलं आहे, हलकं फुलकं झालं आहे, तुम्हाला याच्यातली जाळी दिसतच असेल. आता हे पीठ इडली, डोसा, उत्तप्पा, अप्पे जे काही तुम्हाला पाहिजे ते करण्यासाठी तयार आहे. तर आपलं मस्त पीठ तयार झालंय. आता डोसा तर करायचाच आहे, पण त्या अगोदर डोशासाठी जो मसाला म्हणजे बटाट्याची भाजी कशी करायची ते बघूयात. तर डोशाचा मसाला करण्यासाठी आपल्याला लागणार आहेत तीन ते चार उकडलेले बटाटे जे मी सोलून घेतलेले आहेत. आता कढई गरम करायला ठेवली आहे. कढईमध्ये घालूयात एक चमचा तेल. याला तेल फार वापरायचं नाही, चमचाभर तेल पुरेसं होतं. तेल गरम झालं, यामध्ये घालू पाव चमचा मोहरी. मोहरी तडतडली की घालू पाव चमचा जिरं, पाव चमचा हिंग, एक चमचा हरभऱ्याची डाळ, एक चमचा उडदाची डाळ, दोन ते तीन लाल सुक्या मिरच्या, थोडासा कढीपत्ता असेल तर घाला. आता याला मंद आचेवर थोडंसं परतून घेऊ. आता यामध्ये घालायची थोडीशी कोथिंबीर, याला मिक्स करूयात आणि एक मोठा पातळ चिरलेला कांदा घालू. कांदा खूप जास्त परतायचा नाही, हलक्या गुलाबी रंगावर परतून घेऊ. तर एक दोन मिनिटातच कांदा मस्त परतला, खूप जास्त डार्क झाला नाही. आता यामध्ये घालूयात पाव चमचा हळद, चवीप्रमाणे मीठ, अर्धा कप पाणी आणि याला एक मिनिटांसाठी परतून घेऊ. एक दोन मिनिटं परतून घेतलं. आता आपण जे बटाटे उकडून घेतले होते ते हातानेच असे मॅश करून घालूया. सगळे बटाटे मॅश करून घातले. आता याला दोन ते तीन मिनिटांसाठी या मसाल्याबरोबर चांगलं परतून घ्यायचं आहे. दोन तीन मिनिटं सगळं छान परतलं, बटाट्यामध्ये सगळे जिन्नस छान एकजीव झाले. आता गॅस कमी करू आणि याच्यावर झाकून याला दोन मिनिटांची दणदणीत वाफ काढू. दोन मिनिटं वाफ काढली आणि हे बघा, ही मस्त डोशासाठीची बटाट्याची भाजी तयार. वरून थोडीशी कोथिंबीर घातली की मस्त भाजी तयार होते. दुसरं म्हणजे बटाटे फोडी न करता मॅश करून घालायचे, म्हणजे अगदी गाडीवर मिळतं ना तसंच टेक्स्चर येतं. तर इकडे आपली बटाट्याची भाजी तयार झाली आणि हातानेच असं घालायचं म्हणजे परफेक्ट टेक्स्चर येतं. शिवाय थोडंसं पाणी जरूर घाला, कारण डोसा एकदम कोरडा असतो, भाजी पण कोरडी असेल तर घशामध्ये दाटल्यासारखं होतं. त्यामुळे भाजीमध्ये कांदा घातला की थोडं पाणी घालायचं आणि मग त्याला बटाटे घालून वाफ काढायची, म्हणजे भाजी खूप कोरडी होत नाही आणि डोशासाठी परफेक्ट लागते. आता आपली भाजी झाली आहे, डोसे करायला घेऊ. तर डोसे करण्यासाठी एक भिडाचा डोसा तवा गरम करायला ठेवला आहे. गॅस चालू करण्याआधी त्याला थोडंसं असं तेल सगळीकडे पुसून लावायचं. तेल लावलं, आता गॅस चालू करूयात आणि तवा मध्यम गरम होऊन देऊ.
आता तवा गरम होतोय तोपर्यंत आपण पीठ तयार करू. तयार पिठापैकी जेवढं लागणार आहे तेवढं पीठ दुसऱ्या भांड्यामध्ये काढलं. यामध्ये घालायचं आहे चवीप्रमाणे मीठ. मीठ घालू, याला मिसळून घेऊ. हे पीठ खूप घट्ट असेल तर थोडंसं पाणी घालून पातळ करा, पण पीठ घट्ट नको किंवा खूप पातळ नको, आपल्याला अशा कन्सिस्टन्सीचं पीठ हवं आहे. तर आपलं हे पीठ तयार झालं. दुसरीकडे तवा मध्यम गरम झाला आहे, गॅस एकदम कमी करायचा आणि डोसा तव्यावर हवा तसा पातळ पसरवून घ्यायचा. तर हे बघा, मस्त अगदी छान डोसा पसरवला जातोय. डोसा पसरवून झाला की गॅस थोडासा वाढवायचा, खूप मोठा करायचा नाही. आणि एक अर्ध्या एक मिनिटांनी डोशाच्या कडा सुकल्या की याच्यावर कडेने तेल किंवा तूप सोडायचं. आता गॅस एकदम कमी ठेवूयात आणि डोसा खालच्या बाजूने तांबूस होईपर्यंत शेकून घेऊ. तर हे बघा, साधारण एक दोन मिनिटातच डोसा तांबूस रंगावर शेकला गेला. आता आपण जो बटाट्याचा मसाला म्हणजे भाजी केलेली आहे ना, ती बरोबर डोशाच्या मध्ये अशी ठेवायची आणि डोशाच्या कडा अलगद मोकळ्या करायच्या आणि डोसा असा गुंडाळून घ्यायचा. मस्त कुरकुरीत डोसा सर्व करूया. आता तुम्ही म्हणाल तुमचा डोसा तर किती छान सुटला, आमचं असं होतच नाही. तर यासाठी काही महत्त्वाच्या गोष्टी लक्षात ठेवा. पहिलं म्हणजे बॅटर खूप पातळ करायचं नाही, थोडंसं घट्टच ठेवायचं जसं व्हिडिओमध्ये दाखवलं तसं. दुसरं म्हणजे तवा व्यवस्थित गरम होऊन द्या. तवा जर कमी गरम असेल ना तर डोसा छान हवा तेवढा पातळ पसरवला जातो, पण असा मऊ मऊ होतो, नीट भाजला जात नाही. आणि तवा जर खूप जास्त कडकडीत गरम असेल तर डोशाचं बॅटर जेव्हा आपण तव्यावर टाकतो ना, तर जास्त उष्णतेमुळे ते पटकन घट्ट होतं, थिजलं जातं आणि नीट पसरलं जात नाही. त्यामुळं तवा मध्यम गरम पाहिजे, खूप जास्त कडकडीत गरम नको. दुसरी गोष्ट म्हणजे डोसा तव्यावर पसरवत असताना गॅस एकदम कमी करायचा आणि मग डोसा पसरवायचा. जर आपण गॅस मोठा ठेवला तरीसुद्धा ती पटकन उष्णता मिळते, पीठ घट्ट होतं आणि नीट पसरवलं जात नाही. तिसरी गोष्ट म्हणजे डोसा तव्यावर पसरवला की सुरुवातीचा अर्धा मिनिट त्याच्या कडा सुकेपर्यंत तेल किंवा तूप टाकायचं नाही. जर आपण डोसा ओला असतानाच तेल लावलं तर डोसा नीट भाजला जात नाही. अशा पद्धतीने आपल्याला डोसा भाजताना काळजी घ्यायची आहे. आणि चौथी महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपण हे डोसे घरी करत असतो, त्यामुळे शक्यतो छोटे करा, कारण आपला घरच्या शेगडीचा बर्नर थोडासा छोटा असतो ना, म्हणून म्हणजे सगळीकडे उष्णता एकसारखी लागते. पण तुमच्याकडे तवा मोठा आहे, तवा डोसा जास्त मोठा पसरवला गेला तर कापडाने काय करायचं, तवा असा कडेपर्यंत शेकत शेकत त डोसा सगळीकडनं एकसारखा शेकून घ्यायचा, म्हणजे तो व्यवस्थित सुटला जातो. या या जर तुम्ही छोट्या छोट्या टिप्स वापरल्या ना तर तुमचा डोसा कधीच बिघडणार नाही. एक दोन वेळा प्रॅक्टिस करा, बघा उत्तम डोसा करायला शिकाल. तर अशा प्रकारे आज आपण इथं मस्त कुरकुरीत डोसा किंवा मसाला डोसा कसा करायचा ते बघितलं. तुम्हाला काही डाऊट्स असतील तर मला कमेंट्समध्ये विचारा. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.